नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. झाडाचं गळून पडणारं पान आपलं काम संपलं, आता चलावं इतक्या सहजतेनं रमत गमत जमिनीला टेकतं आणि तितक्या सहजतेनं शेंड्यावर हिरवा लुसलुसीत कोंब झोपेतून जागं व्हावं तसा उलगडत पान बनतो. इथे जाण्याचं दुःख नाही की जन्मल्याचा सोहळा नाही. हे आहे निर्मितीचं नैसर्गिक सूत्र. किती सुंदर संदेश आहे ना हा झाडांचा आपल्याला. आपल्याला सुद्धा जन्म मरण हे आहेच माहिती असून सुद्धा आपण जन्माचा सोहळा साजरा करतो आणि मरणाचे मात्र दुःख करतो. म्हणूनच आपल्या आयुष्यात आलेले चढ उतार, सुखदुःख, जन्म मरण यांना आपण समबुद्धीने सामोरे जायला हवं. हेच आपल्याला ही झाडे शिकवतात. हा मोलाचा संदेश मला सुभाष अवचट यांच्या झाडांनी मला काय दिले या आमच्या अभ्यासक्रमाच्या पाठ्यातून मिळाला. परंतु तो पाठ कोणते येतील हे मात्र मला आता आठवत नाही. परंतु असे अजून किस्से त्यांनी आपल्याला सांगितले आहेत, ते आपण पुढील भागात पाहणार आहोत. तुम्हाला सुद्धा झाडांकडून आयुष्याचा धडा घ्यायला आवडेल का? मला हा पानांकडून मिळालेला संदेश तुम्हाला कसा वाटला? आपल्या डायरीला नक्की कळवा.